स्थानिकच्या पहिल्या टप्प्यातील निवडणुकीचे बिगुल वाजले. दोन डिसेंबरला नगरपरिषद नगरपंचायतीसाठी होणार मतदान. राज्यातील स्थानिक संस्था निवडणुकीबाबत एक मोठी घडामोड आज घडली आहे. ती जाहीर होण्याची प्रतीक्षा अखेर संपली. तिचे बिगुल वाजले. राज्यात निवडणूक आयोगाने पहिल्या टप्प्यात राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगरपालिका, बेचाळीस नगरपंचायतींची निवडणूक जाहीर केली. त्यानुसार मतदान दोन डिसेंबरला तर मतमोजणी तीन डिसेंबरला होणार आहे. या निवडणुकीसाठी आजपासून दिनांक चार रोजी आचारसंहिता लागू झाली. दुसऱ्या टप्प्यात बत्तीस जिल्हा परिषद, तीनशे छत्तीस तालुका पंचायत निवडणूक ही डिसेंबरमध्ये तर एकोणतीस महापालिका निवडणूक जानेवारीत होण्याचे संकेत मिळाले. कारण सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार स्थानिकच्या सर्व निवडणुका या एकतीस जानेवारीपूर्वी घेण्यात येणार असल्याचं यावेळी राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी स्पष्ट केले. ईव्हीएमद्वारेच मतदान होणार आहे. पहिल्या टप्प्यात नगरपरिषद, नगरपंचायत निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यास दहा नोव्हेंबरपासून सुरुवात होणार असून ते सतरा नोव्हेंबरपर्यंत भरता येणार आहेत. त्यांची छाननी अठरा नोव्हेंबरला होईल. एकवीस नोव्हेंबर ही अर्ज माघारीची मुदत असून सव्वीस नोव्हेंबरला चिन्ह वाटप होणार आहे. या पहिल्या टप्प्यात एक कोटी सात लाख तीन हजार पाचशे शहात्तर मतदार असून त्यातील त्रेपन्न लाख बावीस हजार आठशे सत्तर महिला असल्याचे पिंपरी चिंचवड महापालिकेत गत महापालिकेला निवडणुकीच्या वेळी आयुक्त म्हणून काम केलेले राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांनी सांगितले. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी यावेळीही प्रयत्न केले जाणार असल्याचे ते म्हणाले. मतदारांच्या सोयीसाठी नवीन ॲपची निर्मिती करण्यात आली असून दुबार मतदानासंदर्भात खबरदारी घेण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. दुबार मतदारांची वेगळी नोंद केली असून त्यांना त्यांच्या मतदारसंघातच मतदान करता येणार आहे. दिव्यांग मतदार आणि स्तनदा माता आणि ज्येष्ठांना पहिल्यांदा मतदान करू दिले जाणार आहे. यावेळीही काही मतदार केंद्र गुलाबी केंद्र असणार असून त्यात सर्व अधिकारी महिला असणार आहेत. दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा, बेचाळीस नगरपंचायतीच्या सहा हजार आठशे एकोणसाठ सदस्य आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी अध्यक्षांची निवड होणार आहे. त्याकरिता मतदार याद्या सात नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध केल्या जाणार आहेत. या निवडणुकीसाठी तेरा हजार तीनशे पंचावन्न मतदान केंद्रे आहेत. जात वैध प्रमाणपत्र देण्यासाठी सहा महिन्याचा अवधी देण्यात आलाय. मतदारांना मोबाईल ॲपद्वारे मतदान केंद्र यादीतील नाव, उमेदवाराची माहितीची सोय केली गेली आहे. दहा नव्या नगरपरिषदा आणि पंधरा नगरपंचायतीत प्रथमच निवडणूक होत आहे.